हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता नुकतीच मी उठले होते, आंघोळ वगैरे काय नाही केली. आणि कधी कधी माझं असं असतं, कधी तर लवकर उठलं की मग आंघोळ करायची, लेट झाला तर मग डायरेक्ट सुरुवात करायची स्वयंपाकाला. तर आता चपातीचं पीठ झालं काय, रात्री चपात्या केल्या होत्या त्यामुळं थोडंसं जास्तच पीठ मिळलं होतं. आणि मग चपात्याचं पीठ मी बाहेर काढून ठेवले आता. आणि सकाळी उठलं की मग थोडासा कट्टा गॅस वगैरे पुसून घ्यायचा आणि मग स्वयंपाकाला टिफिनला जे काय बनवायचं आहे तर ते सुरुवात करून घ्यायची. तर आता कट्टा तर आपला झाला आहे पुसून आणि भेंडी बनवायची होती संचितला टिफिनला, त्यामुळे आता फ्रीजमधून भेंडी बाहेर काढायची. भेंडीला पहिलं स्वच्छ धुवायचं, थोडंसं पुसायचं आणि जे काही पीठ तर आता रात्री मळलेलंच होतं त्यामुळे पटकन चपात्या करून घ्यायचं. आणि हे चालली आता टिफिनची तयारी. आता नाश्त्याला बनवायचं होतं, मी बनवणार होते पालकचे थालीपीठ करणार होते, त्यामुळे आता त्याची पण तयारी करायची आहे. तुम्हाला जर पालकच्या थालीपीठाची रेसिपी बघायची असेलच तर मी कालच ऑलरेडी अपलोड केली, तर तुम्ही बघू शकता, तरी पण मी सांगेनच. तर आता इथं मी अर्धा किलो भेंडी घेतली. भेंडीला स्वच्छ पुसून घ्यायची, धुवून घेतली, धुवून झाली का पुसून घ्यायची. आता इथं आहे तर तवा घेतला, तवा आता पटकन आता चपात्या करायच्या. पीठ काय जास्त नव्हतं संचितला टिफिनला एक करेल अशा आणि बाकीच्या 2-3 चपात्या होतील असं एवढं पीठ होतं. आणि नाश्त्याला तर काय आम्ही थालीपीठच करणार आहोत, त्यामुळे इथं आता सुक्कं पीठ घेतले, पटकन आता चपात्या करून घेते. आणि कसं होते म्हणजे मी टिफिनचं सगळ्यात पहिलं करून घेते. टिफिनचं कसं मग पहिलं नाश्त्याचं केलं की मग ते टिफिनला जे काय बनवलं आहे ते थंडच होत नाही पटकन, मग त्यामुळे मग मी टिफिनची चपाती करून घेत असते. भेंडी जे काय भाजी बनवायची आहे ती भाजी पण करून घ्यायची, म्हणजे कसं नाश्ता वगैरे होतोय तोपर्यंत मग त्या भाज्या थंड होतात. मग असं असतं चालू माझं. तर हे आता जे पीठ होतं तर त्याचे मी 3-4 चपात्या होत्या त्याचे गोळे करून घेतले आणि बाकीचं तिथं आता ठेवले. आता पटकन आहे तर चपात्या करून घ्यायच्या. भेंडीला धुवून ठेवलं आणि थोडंसं पुसून पण घेतले. मग आता चपात्या होते तोपर्यंत अजून थोडीशी भेंडी वाळेल. होते काय, भेंडी स्वच्छ धुवून घेतली ना आणि मग डायरेक्ट कट केली का मग ते चिकट चिकट होते, त्यामुळे मग धुवून घेऊन पुसून घेऊन मग कट करायची. सिम्पलच भेंडी बनवते मी, संचितला आवडते भेंडी खायला. बघू शकता, बघता बघता बोलता बोलता आपल्या चपात्या झाल्या, थोड्या तर होत्या त्यामुळे पटकन झाल्या, जास्त कुठल्या होत्या तेवढ्या लवकर. आणि जास्त चपात्या वगैरे करायच्या असल्या ना तर दोघे असेल तर मग पटकन होतात, एकीने लाटून दिलं एकीने शेकलं की मग होतं. पण आता आमचं काय एवढं नसतं चपात्या, मोजून 5-7 चपात्या असतात, त्यामुळे काही लगेच होते पटकन. पण ज्यांची ज्यांची मोठी फॅमिली आहे त्यांना मग सगळे मिळूनच करतात तसं. मग दोघींनी केले की होते पण गप्पा मारत मारत. तसं एकटं असलं की मग थोडंसं बोर होतं स्वयंपाक करताना, त्यामुळे गाणी वगैरे लावून मी करत असते स्वयंपाक. चपात्या तर झालेत करून आता, आणि शेकत शेकत चपाती जे आता चपात्या करताना थोडंफार पीठ पडतंच की, मग ते आता मी पुसून घेतलं पीठ सगळं. आणि आता जी भेंडी राहिली तर त्या भेंडीला आता चपात्या झाल्या की लगेच कट करून घ्यायची आणि थोडंसं अजून रुमालनी पुसते. पण मला असं वाटत होतं की थोडीशी ओली आहे चपात्या, 3 तर होत्या, 3 चपात्या करेपर्यंत काय भेंडी एवढी वाळून गेली नव्हती अशी, त्याच्यावर थोडंफार पाणी होतंच. मग आता ह्या चपात्या आपल्या झाल्याच. आणि ही जास्त तेलाची चपाती मी संचितला टिफिनला करत असते, कारण जेवण करायला थोडा लेट होतो आहे. मग स्कूलमध्ये मग जरा मग असे तेल लावून थोडीशी जाड करत असते, म्हणजे मऊ चपाती राहते.
नंतर आता इथं मी ही जी पिशवी भेंडी काढून घेतली होती ना, तर त्याच्यामध्येच आता सगळ्यात पहिलं भेंडीचं जे पुढचं मागची साईड आहे तर ती सगळी काढून घेते. सगळ्या भेंडीची एकदमच काढत असते. संचितचा आला होता, संचित येऊन विचारत होता. संचितला कशी सवय, झोपायच्या अगोदर तर विचारतो, नाहीतर मग सकाळी उठल्या उठल्या तर विचारतो, आज मम्मी टिफिनला काय देणार आहे, नाश्त्याला काय करणार आहे. त्यामुळं तो येऊन विचारत होता की मला टिफिनला काय करणार आहे, नाश्त्याला काय करणार आहे. त्यामुळं मग त्याला मी सांगितलं टिफिनला भेंडी बनवते आणि नाश्त्याला हे बनवणार आहे. आता बघू, आता तुम्हाला सांगते पण मी रेसिपी काय म्हणत होते बरं मी. पालकचे थालीपीठ पहिल्यांदाच करणार होते मी. आणि मग पहिल्यांदा मी कसं असतं माझं, मी माझ्या माझ्या पद्धतीनं करत असते. कसं आहे, सिम्पल असं म्हणजे आता यूट्यूबवर म्हणा असं रेसिपी वगैरे बघितली की त्या सगळ्या वस्तू घरात असतेतच असं नाही. त्यामुळं मग कसं आपल्याजवळ जेवढं आहे ना त्याच्यामध्ये ते करायचं, छान पण होतं आणि चांगलं पण लागतं. त्यामुळे मी कधी शक्यतो जास्त म्हणजे बघायची सवय आहे मला, मी बघत असते रेसिपी, बघायचं बघायचं करायचं मात्र स्वतःच्या पद्धतीनंच, तर ते मला सवय आहे. कुठली पण एखादी रेसिपी काय पण करायचं असेल ना तर मी पहिल्यांदा असं यूट्यूबला बघत असते रेसिपी वगैरे कशा आहेत काय आहे, आणि ते सगळं बघून झालं की नंतर करायचं मात्र माझ्या माझ्या पद्धतीनंच. ते मला सवयच आहे तशी. आणि प्रत्येक वस्तू सांगतील ते तसं आपल्या असतंच घरी असं नाही. त्यामुळे माझ्या ज्या रेसिपी असतात त्या असं वेगळं काय नसतंच, जे सगळ्यांच्या घरात असतं अशाच माझ्या रेसिपी असतात. तर त्यामुळं मग मी माझ्या माझ्या पद्धतीनंच करत असते. बघू शकता इथं भेंडी आपली कट करून झाली. आणि आता मग भेंडीला मी सगळ्यात पहिला म्हणजे म्हणजे मी डायरेक्ट फोडणी देत नाही, थोडंसं तेल घालत असते. तेल घालून भेंडी परतायची, वाफेवरच भेंडी शिजवायची आणि मग भेंडी शिजली का मग नंतर लास्टना फोडणी द्यायची. तर संचित दाखवत होता, म्हणजे सकाळी उठलं की त्याच्या मूडवरचं काम आहे, उठलं की कधी फोन बघतो, कधी TV बघतो, तर कधी असं होमवर्क काय तर करत बसतो. तर ते मला अभ्यास केलेला काय तर घेऊन आलता, तर मला म्हणत होता बघ मम्मी मी कसं केलं आहे. तर आता ते बघत होते मी. आणि इथं आहे पालक आपला, तर हा पालक खूपच जास्त आहे, त्यामुळे ते चांगले चांगले पानं, मोठी मोठी पानं बघून मी आता थोडासा पालक घेते. आणि मग ह्याला एक दोन पाण्याने धुवायचा, बारीक बारीक जेवढा शक्यतो जितका बारीक कट करता येईल ना तेवढा बारीक मी कट केला होता. तर कशी रेसिपी केली आता मी थालीपीठ ते तुम्हाला सांगते. तर मी काय केलं होतं, आमच्या घरात ना जेवढ्या काय आहेत नाहीत, जेवढ्या डाळी आहेत ना त्या सगळ्या डाळी मी भाजून घेतल्या होत्या. थोडंसं तांदूळ पण घेतला होता, ते सगळं भाजून घेतलं आणि मिक्सरमध्ये ते जे बारीक असं पीठ तयार करून घेतले. ते पीठ मी जास्तच करून ठेवले, म्हणजे कधी पण थालीपीठ करायला लागलं की मग त्याचा वापर करायचा. ते पीठ घेतलं होतं मी एक म्हणजे एक छोटं पीठ, एक छोटी प्लेट ते पीठ घेतलं होतं. नंतर थोडंसं त्याच्यापेक्षा थोडंसं मी ज्वारीचं पीठ घेतलं होतं आणि ज्वारीच्या पिठापेक्षा थोडंसं कमी गव्हाचं पीठ घेतलं होतं. आता माझं बेसन पीठ नव्हतं, बेसन संपलं होतं, त्यामुळे बेसन मी काय घेतलं नव्हतं. त्यामुळे बेसन असेल ना तर गव्हाच्या पिठापेक्षा पण थोडंसं कमी बेसन घ्यायचं.
हे सगळं एकत्र करायचं. नंतर मसाल्यामध्ये मी खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर, ओवा, जिरे आणि 2-3 मिरच्या हे सगळं मसाला तयार केला होता. तर तो मसाला घालायचा, मीठ घालायचं, नंतर त्या पिठामध्येच थोडंसं तेल घालायचं, भरपूर असे तीळ घालायचे आणि सगळं पालक घालायचा, बारीक कट करून कांदा घालायचा आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्याचे छान असे थालीपीठ करायचे. आता माझ्याजवळ गडबड होते, त्यामुळे गडबडीच्या वेळेस तुम्ही असा लसूण सोलू शकता बघा. आता मला काय झालं, बघते फ्रीजमध्ये, तर फ्रीजमध्ये लसूण सोलून ठेवलेला तो संपला होता. त्यामुळे मी काय केलं, 2 गड्डे घेतले लसणाचे आणि बारीक असं कट केलं. लसणाचे गड्डे एकदम वाळलेले होते, त्यामुळे त्याला मी असा आडवा गड्डा केला आणि त्याला चाकूने बारीक असा कट केला आणि बघू शकता अगदी मिनटामध्ये सगळा पाला पाला साईडला झाला, लसूण लसूण साईडला झाला. त्यामुळे तुम्ही गडबडीच्या वेळेस असं करू शकता, पण हा थोडासा चिकट होते, गडबड असेल, पटकन करायचा असेल तर अशा वेळेस करा, नाहीतर इतर वेळेस निवांत आपण जसा सोलतो पारंपरिक पद्धतीनं तशा पद्धतीनं तुम्ही लसूण सोलू शकता. कट्ट्यावर थोडासा पसारा झाला, आता पालक आहे तो धुवून घेते. नंतर पालकला बारीक बारीक कट करून घ्यायचा आणि एकदम छान असं थालीपीठ तयार केले होते मी. खरंच खूप जास्त छान झाले ते, पहिल्यांदाच केले ते मी, पण इतकं छान झाले ते ना बासच. लहान मुलं खात नसतील, मोठ्यांना तर कुठे एवढ्या भाज्या खायला आवडतात. तर अशा वेळेस तुम्ही अशा अशा पद्धतीनं थालीपीठ वगैरे करू शकता. आता भाजणीचं पीठ नसेल तरी पण चालते, फक्त गव्हाचं, ज्वारीचं आणि बेसन पीठ घेऊन त्याच्यामध्ये जर पालक मिक्स करायचा, कांदा बारीक घालायचा, जेवढे काय आपल्याला वाटतील ते मसाले वाटण वगैरे घालून करायचं. भारीच होतं. आपल्या आपल्या पद्धतीनं करायचं, मी सांगते ते पण पाहिजे असं नाही, आपल्या आपल्या पद्धतीनं केलं ना खरंच खूप छान होतं. आता मी सांगणार ते घरात असतंच नसतं असं. आता माझं असं शक्यतो माझं असं वेगळं असं काय नसतं, तीळ पण असतातच. आता तीळ शक्यतो कोणाच्या घरात असतीलच असं सांगू शकत नाही, पण बाकीचं ओवा तर असतोच की, ओवा, बाकी खोबरं, लसूण, कोथिंबीर हे सगळं असतंच की. हे फक्त वाटण जरी घालून केलं ना एकदम भारी लागतं. आमच्यात आता तिळाची चटणी जास्त असते, म्हणजे रोज म्हणजे रोज तिळाची चटणी असते म्हणजे असते, संपायच्या अगोदर तिळाची चटणी करतात. त्यामुळे तीळ आमच्या घरात हे असतात म्हणजे असतातच. त्यामुळे मग तीळ मी घालत असते आणि तीळ धपाट्यांमध्ये, थालीपीठमध्ये छान लागतात. कारलं करताना कारल्यामध्ये पण घातल्यावर, खारं वांग्यामध्ये पण छान लागतात तीळ घातल्यावर. त्यामुळे तीळ शक्यतो असतात आणि ओवा पण घालायचा. ओवा घातला की छान वास येतो थालीपीठांना. हे एवढं सगळं सांगून तरी पण माझी रेसिपी तुम्हाला समजली नसेल ना, तर शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे मी, त्याच्यामध्ये तुम्ही बघा म्हणजे कळेल. इथं मी आता पालक बारीक बारीक कट करून घेतला आहे. एक कांदा घेतला होता, त्या कांद्याला पण बारीक कट करून घेतले. मसाल्याची पण सगळी तयार झाली. आणि नंतर मग भेंडी नंतर थोड्या वेळाने जे थालीपीठ झालं ना त्याच तव्यामध्ये मी भेंडीला फोडणी दिली. तरी तुम्ही बघू शकता किती छान असं आपलं थालीपीठ तयार झाले. चला या पटकन तुम्ही सगळेजण नाश्ता करायला. नंतर मग नाश्ता वगैरे झाला की मग काय संचितचं टिफिन पॅक करायचा, मग दुपारचं जेवण वगैरे काय असेल ते, तर असं असतं. आणि बघू शकता इथं आता त्याच तव्यामध्ये मी भेंडीला पण फोडणी दिली.
आणि नंतर मग आता हे सगळं नाश्ता होईपर्यंत भेंडी वगैरे थंड होते. दुपारच्या वेळेस ऊन वगैरे जास्त असते, त्यामुळे निवांत घरातच असतो. मग आज थोडंसं बाहेर जायचं होतं, जवळपास एक 4:30 4:45 झाल्या होत्या. मग आम्ही बाहेर आलतो तिघं पण. संचित स्कूलमधून आला की मग बाहेर आले की मग इथे आम्ही नारळ पाणी पितो. नारळ पाणी खरंच खूप छान असतं आणि बाहेर गेलं की दुसरं काय जंक फूड वगैरे खाण्यापेक्षा असं नारळ पाणी प्यायचं. त्यामुळे आम्ही तिघांनी पण नारळ पाणी घेतलं होतं. नारळ पाणी पिलो आणि ज्या कामासाठी आम्ही बाहेर आलतो तर ते काम पण करून घेतलं. तुम्ही सगळेजण या नारळ पाणी प्यायला. माझं चालू असतं व्हिडिओ वगैरे काढायचं काम. नंतर इथं मी पण असला बघत बघत आपलं चालू होतं व्हिडिओ काढायचं काम. आणि हे चांगलाच त्यांच्याजवळ पाणी, आम्ही कधी नारळ पाणी प्यायचं असेल तर इथूनच पितो, छान देतात पाणी. नंतर मलई पण काढून दिली होती त्यांनी, मलई पण छान आहे. त्यांनी चमचा कसा तयार केला आहे बघू शकता. तर असं बाहेरच्या म्हणजे असं दुसरं काहीतरी खाण्यापेक्षा नारळ पाणी पिलेलं चांगलं. चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चला तर मग बाय.